जयंतीनिमित्त आज सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय आणि प्रशासनाच्या तर्फे आयोजित शांतता समिती बैठकीत उपस्थित सर्व शिवप्रेमी, सोलापूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिन ओंबासे साहेब, माझ्या सहकारी श्री हसन, श्री कबाडे, श्रीमती पाटील, ॲडिशनल कमिशनर साहेब, उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, पत्रकार बंधू, मध्यवर्ती समितीच्या सर्व पदाधिकारी, सदस्य, उपस्थित सर्व सोलापूर शहराच्या नागरिक, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम ओंबासे साहेबांना मी मनापासून स्वागत करतो. आपण आला, पूर्णपणे या बैठकीचा शोभा वाढवला. कारण त्या माझ्या कार्यकाळात प्रथमतः महानगरपालिकेच्या आयुक्त महोदय इथं येऊन लोकांच्या अडीअडचणी ऐकून घेतलं, ते सोलापूरच्या रहिवासी म्हणून मलाही चांगला वाटत आहे. Thank you so much for coming. आणि आपण बसून काम करून घेतात, आम्हाला ते सुटेबल नाही आहे, त्यामुळे उभं राहावं. हे जे बैठक जे आहे, हे संधी मी यासाठी वापरतो. आता नुकतंच महानगरपालिकेच्या निवडणूक आणि आपलं सिद्धारामेश्वरच्या गड्डा यात्रा दोन्ही एवढ्या शांततेने पार पडलं, त्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचं प्रशासन आणि महत्त्वाच्या सोलापूरच्या सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सकाळी आम्ही आमच्या टीमसोबत चर्चा करताना जसं सायंकाळी बैठक आहे, काय काय मुद्दा आपल्याकडून येईल आणि त्याच्या उत्तर काय द्यायची, बॅटिंग काय करायची याबद्दल आमच्या चर्चा होतं. पण खरोखर मला असंही वाटत आहे, या सभेला मी मनापासून अभिनंदन करून आभार मानायचे, because या शिवजयंतीबद्दल चर्चा सुरू होण्याच्या अगोदरच आपणच डिक्लेअर करून टाकलं यावर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने करणार आहे. म्हणजे तिथेच ऐंशी टक्के नव्वद टक्के कुठल्याही प्रकारच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची संधी बंद करून टाकलं तुम्ही. तर हे मध्यवर्तीचे एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, ते आम्ही स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपण जे बोललेले दोन तीन मुद्दे फक्त तेवढाच मी उत्तर देतो, बाकी कुठल्याही प्रकारच्या भाषण किंवा मार्गदर्शनच्या विषय उरलेच नाही आता आपल्या निर्णयामुळे.
जे जे सिविक इश्यूज आपण सांगितलेले आहेत ते फक्त महानगरपालिकाचे आहेत ते बघू असा ना सोडता आमच्याही लोक कामात लावू. ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिकच्या लोकांना वापर करून किंवा आमचं एक संयुक्त अँटी एन्क्रोचमेंट पथक पथक आहे, एक पी I दर्जाचे अधिकारी दिलेले आहे, अंमलदार दिलेले आहे, तशा त्या लोकांना जास्तीत जास्त वापरून पर्टिक्युलरली हे मिरवणूक मार्गावर त्या पुढच्या पाच सहा दिवस तिथेच फोकस करू आणि कॅरेजवे जास्तीत जास्त वाढून घेऊ. मोकळं मोकळं जानवर असो किंवा वायर्स आहे, झाडांच्या प्रुनिंग आहे, ते सर्वांबद्दल आमच्याही दृष्टीने जे नजरात येत आहे ते कॉर्पोरेशनच्या निदर्शनास आणून देऊन लवकरात लवकर सोल्युशन काढू. आणि परवानगीबद्दलचे जे मुद्दा होतो, मागच्या वर्षी ज्यांच्या ज्यांच्या परवानगी होतं तुम्ही वाट बघून बसू नये, तुम्ही काम सुरू करा, आपलं डीम्ड आहे, ते शंभर टक्के होणारच. तर त्यामुळे आपण मला अजून परवानगी नाही मिळाला त्यामुळे हे काम राहिला असा अजिबात विचार करायची गरज नाही आहे. जे नवीन बद्दल बद्दलचे जे आहे ते नक्की ठाणेदार सोबत बसा. आता आमच्या अपेक्षा आहे जेवढं शक्य आहे आम्ही आता तुमचेच लहान भाऊ आता असला तर त्यांना तुमच्या मंडळात तुम्ही स्वीकारा, त्यांना कशाला नवीन घर बनवायची, अत्यंत आवश्यकता पडला तर कशा करायची ते ठाणेदार सोबत बसून चर्चा करू. ठीक आहे. मंडळाच्या मार्गामध्ये दुसरी वाहन वगैरे असलं तर ते अडचण होत आहे, ते ट्रॅफिक मॅनेजमेंट आणखी इम्प्रूव्ह करू, अजिबात कुठल्याही गाडीमध्ये घुसणार नाही अशा नियोजन प्लॅन करू. सर्वांना समान संधी मिळाला पाहिजे तिथं साजरी करण्यासाठी महत्वाच्या चौकात पर्टिक्युलरली आपलं बाबासाहेब आंबेडकर चौक असो, सरस्वती चौक असो, नवी वेस आणि शिव शिव शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, ते आम्ही नक्की प्रयत्न करू. सर्व मंडळाकडून पण सहकार्य पाहिजे. असं पोलिसांनी आम्हाला धक्का मारलं, लवकरात I mean खूप लवकर आम्हाला तिथून पुढे ढकललं, अशा वाद वगैरे न करता पंधरा मिनिट आम्ही अग्री करू, चौकात पंधरा मिनिट झालं ते पुढे मूव्ह करायची असा प्लॅन करू. अँड शेवटचे आहे जे हेवी व्हेकल्स बद्दलचा मुद्दा होतो ते नक्की ट्रॅफिक डिपार्टमेंट पर्टिक्युलरली जे मार्केट एरिया आहे नवी वेस्ट आणि नवी पेठच्या एरिया तिथं लक्ष ठेवायची. आणि संभाजी महाराज पुतळातून शिवाजी महाराज पुतळापर्यंत या पॅचला जे पर्टिक्युलरली ऑटो जे लागलेलं आहे दोन तीन लेअरला ते क्लिअर करून घ्या. भंडारे साहेब हे पर्टिक्युलर तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहे, बसा ते सिंगल लाईन करून घ्या. तेवढं तुम्ही केलं तर रोड आणखी आम्हाला दहा बारा फूट वाहनधारकांना मिळेल वापरण्यासाठी. बस. अँड शेवटचे मुद्दा मी हे टच करतो, भाऊनी जे सांगितलं म्हणजे इतर कोणी इकडं तिकडं ते लावलं तर त्यामुळे अशा आमच्याही भावना अशा वाटत आहे आम्ही का नाही म्हणून. बघा आता माझा दोन वर्ष ते संपलेलं आहे, आता जाण्याची तयारीत आहे. आता सी, आपण सोलापूर एक पूर्ण शहर मिळून असा एक मॉडेल तयार करून तुम्ही दाखवलेला आहे. या पोलीस डिपार्टमेंटचे किंवा माझं काही मोठा रोल नाही आहे. आम्ही फॅसिलिटेट करतो. पहिल्या दिवसपासून मी हीच सांगतो, आम्ही फॅसिलिटेट करणार आहे, पण आपण हे शक्य आहे म्हणून करून दाखवलेलं आहे. या हे डीजे डॉल्बीचे एक गोष्ट आहे आणि आपलं सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध आणि ख्रिश्चन बांधवांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी निर्णय घेऊन सर्व भोंगे काढून दिलं. हे दोन मोठी गोष्ट आहे. पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही एक शहरांनी सोसायटीने निर्णय घेतला तर किती स्मूथली होईल ते तुम्ही करून दाखवलेलं आहे. याच काम गुन्हे दाखल करून, दहा लोकांना अटक करून, लाठीचार्ज करून, पब्लिक दगडफेक करून अशा पण होण्याची शक्यता आहे. पण तुम्ही जे करून दाखवलं हे टोटली सिव्हिल सोसायटी ओरिएंटेड आहे. हे प्रशासनाने फोर्सफुली केलं नाही. या करताना आता उदाहरण एक शाळा आहे, एक वर्ग आहे, एक क्लास आहे. आपला अपेक्षा आहे सर्व जे स्टुडंट्स आहे, सर्व पोरं जे आहेत ते सर्वांनी पास व्हायला पाहिजे, ते अपेक्षा आहे. कोणी दोन चार पोरं आहेत त्यांना आणखी धक्का मारणे आवश्यकता आहे, ते फेल झालं त्यांना काढून बाहेर फेकायची नाही, किंवा नाही ते फेल झालं त्यांना पिटाई करा, ठोका, हे करणं योग्य नाही. आता त्यांच्यासोबत आणखी जास्त वेळ देणे आवश्यकता आहे. आता ते टीचर बसू शकेल सोबत किंवा त्यांचा वर्गमित्र बसू शकेल. बघा आता आम्हाला पन्नास पाहिजे, तुमचं आता तीस पर्यंत आलं, जे दोन वेळेस दोन ताप पासून आता ते जे शून्य होतं आता तीस पर्यंत आलं, ठीक आहे. आणखी टीचर काही बसू, ते फ्रेंड्स जे आहे वर्गमित्र ते सोबत बसलं, ते तीस पासून पन्नासला नक्की येणारच आणि आपलं पूर्ण सोलापूर क्लास जे आहे ते पूर्णपणे पास होणार. आता आम्ही त्यांना बघून रिव्हर्स गिअरला जाऊ नये. आता एक प्रोग्रेसिव्ह सोसायटी आहे, गाडी चालवताना तुम्ही समोर बघून गाडी चालवा, व्यवस्थित राहील प्रवास. आता तुम्ही रिअर व्ह्यू मिरर बघून मागे असं घडलं म्हणून तुम्ही रिव्हर्सला जाण्याचा प्रयत्न करू नये. सोलापूरचे एक चांगला आपण निर्माण केलेला आहे. या कार्यकाळात मी इथं सीपी म्हणून रुजू होतो हे माझ्यासाठी अभिमानास्पद काम गोष्ट आहे. माझ्या करिअरभर मला आठवणीत राहील हे काम जेव्हा सोलापूरने केलं तेव्हा मी तिकडं रुजू होतो म्हणून. तर अशा संधी आपण मला दिलं त्याबद्दल आपल्याला पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या शांतता समिती बैठकीला तुम्ही असा करा तसा करा, हे करू नये ते करू नये हे बोलायला मला तुम्ही संधीच दिलं नाही, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व शिवप्रेमीला आणि पर्टिक्युलरली मध्यवर्ती समितीला मी आभार व्यक्त करतो आणि उपस्थित सर्वांना पोलीस प्रशासनाकडून येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.